मुंबईला मुंबईला बैठक.
महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदासाठी जोरदार घडामोडी सुरू आहेत. राज्यातील नवीन सरकारचा शपथविधी सोहळा तोंडावर आलेला असताना सत्ता स्थापनेचा पेच अद्याप कायम आहे. महायुतीला बहुमत मिळालेलं असतानाही मुख्यमंत्री कोण होणार याची घोषणा करण्यात आलेली नाही. तर दुसरीकडे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. दरम्यान शनिवार आणि रविवार असे दोन दिवस एकनाथ शिंदे हे साताऱ्यातील दरे गावात मुक्कामी होते. त्यांची प्रकृती बिघडल्यानं ते विश्रांतीसाठी गावी गेले होते असं सांगितलं जातंय. यावरून आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्विट करत वेगळीच शंका उपस्थित केली आहे. त्या म्हणाल्या, एकनाथ शिंदे हे विरोधी पक्षनेते? परवाच संध्याकाळी आमच्या काही कार्यकर्त्यांना मी एक पत्रकार भाऊंशी झालेला संवाद सांगत होते. चार दिवसांपूर्वी प्रेस कॉन्फरन्स घेऊन भाजपला समर्थन देणारे शिंदे अचानक गावी गेले. मग ताप काय आला? मग घरी काय गेले? दाल में कुछ काला है. ते पत्रकार मला म्हणाले की भाजपचीच रणनीती असेल की ह्यांना विरोधी पक्षात बसवावं, त्यांना हवं नको ते सगळं पुरवलं जाईल आणि विरोधी पक्षनेता पण ह्यांचाच, बाकी सगळं साफ. आणि तसंच होताना दिसतंय. विरोधी पक्ष संपवायचा हा भाजपचाच का कट? सत्ता पण आमचीच आणि विरोधी पक्ष पण आमचाच. बाकी पक्ष, विरोधी पक्ष नेता यांचं अस्तित्वच ठेवायचं नाही. गावी जाणे, ताप येणे, पुन्हा घरी येणे, पुन्हा बरं न वाटणे ही भाजपची script. Bureau report, Maharashtra news twenty four.